खोपोलीच्या ताकईत पहाटे श्री विठू रखमाईच्या पूजेचं यात्रेला आज प्रारंभ. ताकई येथील कार्तिकी यात्रेला आज शुभारंभ. सर्व खालापूर, रायगड नव्हे तर पूर संपूर्ण महाराष्ट्रभरातून आज सर्वे वारकरीसह दिंड्या व असो या सर्व भक्तगण आज विठू रखमाई मातेच्या मंदिरामध्ये आज दर्शनासाठी हजारो लाखोच्या संख्येने नागरिक जे आहेत या ठिकाणी आवर्जून दर्शनासाठी उपस्थित राहतील. तसेच साजगावच्या बोंबल्या विठोबाच्या यात्रेला आज प्रारंभास सुरुवात झाली असून या यात्रेमध्ये पहाटेच्या काकडा आरतीपासून सुरुवात करण्यात आली व विठ्ठल रखमाई मातेची स्नान करून पूजे पूजेचा मान जो आहे महारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुनील पाटील यांना व देण्यात आलं व त्यांच्या दाम्पत्य पत्नीसह त्यांनी ही पूजा आज पहाटे पाच वाजता ताकई विठ्ठल मंदिरामध्ये बोंबल्या विठोबा विठोबा रखमाईची पूजेचा मान जो आहे त्यांना मिळवण्यात आलं आणि आज पूजा त्यांच्या हस्ते करण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
मध्ये धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हे बोंबल्या विठोबा ही यात्रा पंधरा दिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी भरत असते आणि ह्या महापर्वणी कार्तिक शुद्ध एकादशीच्या निमित्ताने मला महापूजेचा मान आमच्या ह्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी यांना मनापासून मी धन्यवाद देतो. शेवटी माझ्याकडे ही दुसरी महापूजा माझ्या हस्ते होते. दोन हजार पाच साला जेव्हा मी पूजा या ठिकाणी केली त्यावेळी मला चांगला अनुभव ह्या धाकटी पंढरीचा आशीर्वाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि पुन्हा एकदा ह्या महापर्वणीचा शुद्ध कार्तिक शुद्ध एकादशीचा मान या ठिकाणी माझ्या सर्व कमिटीने दिला. मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो आणि ह्या निमित्ताने सर्व नागरिकांना या ठिकाणी ही पर्वणीचा काळ हा सुखाचा, समृद्ध, भरभराटीचा जावो आणि जो काही महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडला आहे तो संपूर्ण नष्ट हो आणि त्यांना संपूर्ण नागरिकांना हे भरभराटी येवो आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून जे कोणी भक्त भाविक भक्तगण येतील त्यांना देखील यात्रेकरून देखील या ठिकाणी मी माझ्या कुटुंबाकडून, माझ्या परिवाराकडून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातील तमाम जनतेला या धाकटी पंढरीच्या वतीने सुजलम सुफलम जावो ह्याच शुभेच्छा देत असताना अतिशय आनंद होतोय की संपूर्ण नागरिक या ठिकाणी भयमुक्त होत आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होत, या मी माझ्या धाकटी चर पंढरी चरणी, विठोबा रुक्मिणी चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
रामकृष्ण हरी. ही धाकटी पंढरी एकोणीसशे प म्हणजे आतापर्यंत तीनशे पंच्याहत्तर वर्ष इथं झालेली आहेत. तर तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज या ठिकाणी व्यापार करण्यासाठी आले असताना या ठिकाणी लोकांनी त्यांचे मिरचीचा व्यापार करत असताना त्यांची उधारी झाली आणि ती उधारी त्यांना वसूल न झाल्यामुळे त्यांनी बोंब मारली, म- पांडुरंगा मला काहीतरी आता मदत कर म्हणून पांडुरंग स्वतः इथे अवतरलेत आणि त्यांना ते ब- म- हे वसूल करून दिलेले आहेत. त्याप्रमाणे त्यासाठी ही संतभूमी, ही भूमी जी आहे ही पांडुरंगाची भूमी, इथे ही जागृत देवस्थान इथं हा ब- पांडुरंग आहे. आणि ह्या दृष्टीने आज आपण या देवाऱ्यामध्ये बरचसं काम आपण केलेलं आहे, गाभारा केलेला आहे, बेगडबरी केलेली आहे आणि हॉल जे चांगला क- क- केलेला आहे. त्या दृष्टीने आपण हे प्रयत्न करतोय आणि ह्याच्या पुढेही ह्या धाकट्या पंढरीचा उत्सव हा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसा होईल यासाठी प्रयत्न आहोत. दुसरी गोष्ट अशी की पुढल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये बीजोत्सवाला शंभर वर्षे पूर्ण होतात आणि तो बीजोत्सव चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, महाराष्ट्रात त्याचं नाव लौकिक झाला पाहिजे, अशा दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत एवढं सांगतोय. आणि ह्या दृष्टीने यात्रा जी भरते, आता ज्या यात्रेमध्ये आज पाऊस पडतोय तो पाऊस न पड पडला नाही पाहिजे आणि त्या दृष्टीने सर्व यात्रेकरूंना चांगले दिवस आले पाहिजेत आणि व- बलिराजाला सुद्धा चांगले दिवस आले पाहिजे. हा ओला दुष्काळ जो झालेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा बलिराजा सुखी झाला पाहिजे. या दृष्टीने अ, यात्रेत येणारे यात्रेकरू आणि यात्रा करणारे व्यापारी हे सुद्धा ध- धंदा चांगला झाला पाहिजे. त्याच्या त्या दृष्टीने देवाला पावत्या चांगल्या भरतील आणि त्या दृष्टीने हा व्यवस्था होऊन जाईल. रामकृष्ण हरी.